हॅलो, Swapnali's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बासमती तांदळापासून अगदी थोड्या प्रमाणात तांदूळ घ्यायचे आणि त्यापासून खीर कशा पद्धतीने बनवायची ते बघूया. तर सगळ्यात आधी इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि हा थोडासा सुका मेवा. इथे विलायची मी ओबडधोबड अशी बारीक करून घेत आहे, जास्त काही पावडर बनवणार नाही, म्हणजे जास्त पावडर बनवायची नाही, फक्त अरडबोबडी करायची. आणि इकडे 2 ग्लास दूध घेतले आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि नंतर त्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे साखर घालूया. तर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात साखर वापरली तरी चालेल. आता मी इथे थोडीशी चवीप्रमाणे साखर वापरत आहे. आता इकडे दूध गरम होते तोपर्यंत इकडे आपण तांदूळ चांगले भाजून घेऊया. तुपामध्ये तांदूळ आपण भाजून घ्यायचा आहे, भाजून घेऊया. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने तांदूळ भाजत आहे. तर आता इकडे आपला तांदूळ व्यवस्थित असा कोरडा झाला आहे, म्हणजे यामध्ये जराही मॉइश्चर राहिलेलं नाही आहे. आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. तर हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित तांदूळ भाजला गेला आहे. तर आता यामध्ये थोडंसं तूप घालून आता आपण भाजून घेऊया तांदूळ. तर तूप घातल्यानंतर जास्त भाजायचा नाही तांदूळ, कारण आपण आधी कडक करून घेतला होता तव्यामध्ये. आता फक्त थोडंसं हलवून घ्यायचा आणि गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद केल्यानंतर असा पसरून ठेवायचा, म्हणजे लगेचच तांदूळ गार होईल. आता इकडे तांदूळ गार झाल्यानंतर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. पेस्ट म्हणजे अगदी आपण साखर जेव्हा बारीक करतो तेव्हा अशी रवाळ रवाळ जेव्हा होते त्या प्रमाणात आपण बारीक करून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता एकदम रवाळ पद्धतीने हे मी बारीक करून घेतलं आहे. आता इकडे दूध तापायला ठेवले आहे आपण, त्याला उकळी यायला लागली आहे. तर त्यामध्ये आता आपण हा जो सुका मेवा आहे हा घालून घ्यायचा. आता तुम्ही इथे बघू शकता विलायची मी या पद्धतीने बारीक केली आहे, म्हणजे आपण जेव्हा खीर खातो तेव्हा आपल्या दाताखाली याची छानशी अशी चव उतरेल. त्यामुळे आता इथे मी थोडेसे केसर घालून घेत आहे.
केसर घातल्यानंतर दुधाचा कलर चेंज होतो. आता हे पांढरं शुभ्र दूध आहे ते पिवळसर असं दिसायला लागेल थोड्या वेळाने. आता यामध्येच आपण जो करून घेतलेलं रवाळ असं वाटण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं. इथे लक्षात घ्यायचं आहे की गाठी झाल्या नाहीत पाहिजे, पटकन असं हलवून घ्यायचं, नाहीतर यामध्ये गाठी होतात. आता तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, जराही गाठी झाल्या नाहीत. आता हे असंच आपण शिजू द्यायचं. आता यामध्ये आपण हा जो आहे सुकामेवा तो घालून घ्यायचा. हे काजू, बदाम आणि मगज बी आहेत ते घालून घ्यायचे. आता हे अशा पद्धतीने घातल्यानंतर हे विलायची आत्ताच घालायची नाही का ते नंतर सांगते. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि आता थोडा वेळ एक शिजू द्यायचं. 2 मिनिटसाठी शिजू दिलं तरी ठीक आहे. आता तुम्ही बघू शकता हे आपलं शिजत आलेलं आहे. हे बघू शकता पूर्ण उकळी आली आहे, चांगलं शिजत आहे. अगदी 1 मिनिटानंतर हे उकळी फुटले आहे आणि खीर आपली पूर्णपणे तयार झाली आहे. आता यामध्ये आपण ही विलायची आहे ती टाकायची आणि पूर्ण एकदा मिक्स करायचं. आता ही आपली खीर तयार झाली. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चरही खूप छान आलं आहे आणि तुम्ही बघू शकता खिरीचा कलर पिवळसर आला आहे. अगदी रबडी ज्या पद्धतीने दिसते त्या पद्धतीने ही खीर दिसत आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने तांदळाची खीर बनवता तेही मला सांगा, आपण त्याही पद्धतीने ट्राय करू. जे लोक Swapnali's recipe या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी Swapnali's recipeला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचतील. चला मग भेटू पुन्हा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.